वाढतो त्याच्यामुळे.
नाही, मला आपत्तीच्या आपण कशा पद्धतीने हाताळतो त्याच्याकडे जायचं आहे, पण त्याआधी आता जो ढग आपण बघितला ज्याची उंची साधारण बारा किलोमीटर एवढी एवढ्या मनोरा होता तो, तर असे ढग मराठवाड्यामध्ये म्हणजे का येत आहेत? म्हणजे आतापर्यंत येत नव्हते, आता असं काय झालंय की ते मराठवाड्यामध्ये यायला लागलेत?
नाही, आत्तापर्यंत येत नव्हते अशा आता भाग नाहीये, क्वचित येत असतील. म्हणजे उदाहरणार्थ खरं तर आमच्याकडची आपत्ती जी सुरू झाली ना एक एक, म्हणजे पहिल्यांदा गारपिटी वाढल्या दोन हजार दहापासनं अकरापासनं गारपिटी वाढल्या. वीज बळी आमच्याकडे सगळ्यात जास्त आहेत, म्हणजे विदर्भ, खानदेश आणि Marathwada मध्ये वीज बळींची संख्या खूप जास्त आहे. आणि त्यानंतर अतिवृष्टी आणि ढगफुटी. या वर्षी आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये चारशे त्र्याऐंशी मंडळांमध्ये तीन वेळेला अतिवृष्टी झालेली आहे.
पण याची कारणं काय आहेत?
पण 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 ढगाची निर्मिती हेच कारण आहे.
पण ते आतापर्यंत का होत नव्हते आणि आत्ता का होते? म्हणजे मराठवाड्यामध्ये या वर्षी असं काय, किंवा गेल्या काही वर्षांमध्ये, आता ही कारणं आहेत की अतिवृष्टी होतीये, गारपीट होतीये, विजा पडतायत, हे गेल्या काही वर्षांमध्ये मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होण्याचं कारण काय आहे?
नाही, केवळ Marathwada तच होत नाहीये असं. म्हणजे आता जे सांगितलं आपण राजस्थानमध्ये होतंय, जिथं या पद्धतीचा पाऊस पडत नव्हता. म्हणजे एक तर दोन हजार बारा साली हैदराबादच्या Icrisatनी पण जो अंदाज व्यक्त केला होता की इथून पुढच्या काळात हवामान बदल कसा होईल, तेव्हा म्हणजे ला निनाच्या काळामध्ये, एल निनो आणि La nina, ला निनाच्या काळामध्ये Maharashtra आणि खालचा कर्नाटकाचा, आम्ही जुन्या हैदराबाद स्टेटमधले आहोत, तर तेलंगणा, कर्नाटक, Maharashtra हा आमच्याकडे पाऊस प्रमाण वाढणार आहे आणि पावसाचं प्रमाण वाढणार आहे एवढंच फक्त त्याच्यामध्ये व्यापक प्रमाणावर सांगितलं गेलं होतं. पण आत्ता ही जी काही ढगाची निर्मिती होतीये त्याचा Cloud dynamics चा अभ्यास खरं खूप वेगळ्या पद्धतीने करायला पाहिजे आणि ते जास्त अचूकपणे सांगू शकतील की इथं कुठं कुठं काय काय होतंय. पण हे सार्वत्रिकरित्या दिसतंय ना, म्हणजे पूर्ण Marathwada, बरं Solapur वर तसंच झालेलं आहे, इकडं अहिल्यानगरवर झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला असं म्हणता येत नाही की हे फक्त इथं आहे.
म्हणजे.